रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. कपडे धुतलेले आहेत आत्ताच, भांडी घासली, सांबर आणि भात खाल्ला आत्ताच थोडासा. म्हटलं आता चला ब्लॉग बनवावा आणि पोस्ट करावा, कारण दोन दिवस पोस्ट केलाच नाही. आमच्याकडं पॉवरफुल आर्मी आली होती, मी तुम्हाला बोलले ना, माझ्या बहिणीची नात, म्हणजे माझी पण नात आली होती. आता सध्याला अजून ती इथंच आहे पुण्यामध्ये, पण आता ती सध्याला माझ्या बहिणीकडे गेलेली आहे. दुसरी बहीण पण इथंच आहे ना पुण्यामध्ये, तर तिच्याकडे ती गेलेली आहे. त्यामुळं <laughs> दोन दिवस तुम्हाला काय सांगू, कुठे वेळ गेला ना कळलाच नाही, कुठं गेला कळलाच नाही. खरंच बारकी पोरं घरात असल्यावर शिवमचं बालपण मला आठवलं. सारखं शी सू हागणं मुतणं <laughs> लय मज्जा, लय सारी. ती झोपली की मला झोप लागायची, तिची आई नव्हती झोपत पण मला झोप लागायची. मज्जा असती लहान बाळ असल्यावर. दोन बाळं पाहिजेत, दोन, एक नाही पाहिजे. एक तर एक बाळ असलं ना ते खूप हट्टी होतं आणि त्याला वाटतं माझ्याशिवाय कोण नाही आहे, म्हणून ते खूप अतिशा <laughs> अतिशानं नाही म्हणू शकत, पण ते लाडावलेलं असतं, मग ते एकटं एकटं असतं, त्यामुळे त्याला. आणि खरं तर दोन बाळ असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण सांगू का, आपण गेल्याच्या नंतर आता आता आपण बघा पाच भावंड आहोत, म्हणजे आम्ही तर पाच भावंड आहोत आणि इतरही सगळेच ज्यांना एक दोन तीन भाऊ आहेत ते असं आईवडिलांच्या नंतर आपण एकमेकाला म्हणू म्हणू शकतो खांद्यावर हात ठेवून की बाळा तू ते ते नाही आहेत ना तर मी आहे, आम्ही आहोत एकमेकाचे, असं आपण म्हणू शकतो. पण खूप सारे बहीण भाऊ असं पाहिजे, गरज आहे बहीण भावांची. बहीण पाहिजे, दोन बहिणी असतील तरी चालेल, एक बहीण भाऊ असते तरी चालेल, पण दोन पाहिजेत. चला जाऊ दे, आमची आमची चूक झालेली आहे, पण काही विषय नाही. <laughs> ज्याला कोण नसतं त्याला देव असतो. आणि सक्क चुलत हे काही नाही हो, सक्क असू द्या, मावस असू द्या, चुलत असू द्या, सक्क फार महत्त्वाचं आहे. चुलत मावस काही कामाचं नाही, खूप फरक असतो त्याच्यामध्ये. जो आयुष्यभर टिकेल की नाही हे नाही सांगू शकत मी. ते काही नाती वेगळी होऊन जातात नंतर थोड्या दिवसांनी, <laughs> त्यामुळे त्याच्याबद्दल जास्त बोलणं आपण टाळूया. चला तर विषय असा, मला खूप सारे नोटिफिकेशन नोटिफिकेशन्स म्हणते सॉरी डी एम येतात आणि यूट्यूबबद्दल बऱ्याच बऱ्यापैकी विचारतात. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मी तर तुम्हाला सांगेल की कुणालाही यूट्यूबबद्दल विचारत बसू नका, कारण सगळ्यांनाच माहिती असेल किंवा माहिती जरी असलं तरी कोण सांगणार नाही आहे. यूट्यूबबद्दल माहिती कोणालाच विचारत बसू नका. मी तर तुम्हाला सांगेल, आता सा माझा अनुभव जर सांगायचं म्हटलं ना तर मी खूप मोठी आहे, म्हणजे ती चालवती, इंस्टाग्राम चालवती, यूट्यूब चालवती, माझ्याकडे नंबर आहे तिचा, नाव नाही सांगू शकत आपण, कोणाचं नाव घेऊ शकत नाही, पण तिला मी म्हणजे पर्सनल मेसेज करून फोन करून विचारलं की तुला ह्याच्याबद्दल काय माहिती आहे का. यूट्यूब इंस्टाग्राम दोन्ही चालवती, खूप सारे फॉलोअर्स, खूप सारे सबस्क्रायबर आहेत, इवन पैसेही कमवत असेल यूट्यूबमध्ये मधून. मी विचारलं ना तर तिने डायरेक्ट मला सांगितलं की मला काहीही माहीत नाही आहे यातलं, मी फक्त करते, मला ह्यातलं काहीच माहीत नाही, अमुक अमुक हे हे असं असं मी आता सांगू शकत नाही. त्यांनी ह्याचं ह्याचं नाव सांगितलं की ते सगळं बघतं, म्हणून मला ह्यातलं ह्याच्याबद्दलचं काही माहीत नाही आहे. मला खूप वाईट वाटलं. त्यानंतर त्यानंतर त्या अनुभवानंतर ना मला असं वाटलं की कुणाला विचारायला नाही पाहिजे आपण, कारण लोक याबद्दलची संक्षिप्त माहिती देतील की नाही मला माहीत नाही. आणि लोकांना कदाचित म्हणून तर आपले मराठी माणसं मागं आहेत. मराठी माणूस कधीच कधीच कुणाला सल्ला देत नाही आणि पुढं चाललेलं त्याला बघवतही नाही. आता बघा ना, यू पी एम पी आता आपण सगळे बघतोच की बऱ्यापैकी लोक आपण जे आहेत सबस्क्रायबर जास्त आहेत त्यांचेच आहेत, मिलियनमध्ये सबस्क्रायबर आहेत, मिलियनमध्ये million two two three three million त्यांच्या <clears throat> व्लॉग्सला व्ह्यूज आहेत. आता आपण सगळेच बघू शकतो. आता सध्याला जे कॉन्ट्रोवर्सी वगैरे चाललेले आहे यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर पण आपण बघू शकतो. त्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये आपण ते बघू शकतो की ती लोकं एकमेकाला सपोर्ट करून एकमेकाचं, आता सपोर्ट त्यांनी सुरुवातीला केला, पण आता काही नाती पुढं गेली की नात्यांमध्ये वाईटपणा येतोच आणि त्यामुळे नाती खराब होतात. नात्याची नात्याची चाड आणि नात्याचं मर्यादा आपल्याला समजल्या ना की मग काही होत नाही. मैत्री काही वाईट नसती, पण काही गोष्टी मर्यादेत राहून केल्या ना की त्या गोष्टी नडत नाहीत. तर असं म्हटलं तर चला तो विषय वेगळा आहे, तुम्हाला ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती असेल, पण आपण आमची आई तर असं म्हणते की एखाद्याने करावं टिंबटिंबनी आपण करावं तोंडाने, त्यामुळे त्या विषयाबद्दल बोलायचं मी तर म्हणते की मला काही अधिकार नाही आहे. तुम्हाला ज्यांना माहीत असेल त्यांना ठीक आहे, पण ज्यांना माहीत नाही त्यांनी <laughs> त्या विषयावर नाही बोललेलंच बरोबर आहे. आपण तोंडाने कशाला करायचं, मी तर एवढं बोलू शकते. त्यानंतर कुणालाही विचारत बसू नका. मी तर सांगायचं म्हटलं ना तर मी तिला विचारल्याच्या नंतर तिने मला काही साई सांगितलं नाही माहिती, मग त्यामुळं मला असं वाटलं की नकोच, कोणाला विचारायची आपल्याला गरज नाही, आपण विचारायचं नाही कोणाला, आपण सरळ आपल्या आपल्या पद्धतीने करत राहायचं. आणि मी तुम्हाला म्हटलं तर मागं की मनीषाने मला यूट्यूबवर यायला इन म्हणजे ज्यावेळेला तिला इन्स्टा यूट्यूबचं पेमेंट आलं ना त्यावेळेला तिने मला खूप फोर्स केला की तू म्हणजे यूट्यूबला काम कर म्हणून. तिने फोर्स केल्यामुळं मी यूट्यूबवर आले आणि यूट्यूबवर मी त्यासाठी आल्यामुळं नंतर मग ब आता तिला सारखं सारखं तिलाही त्यातलं इतकंसं माहीत नव्हतं बऱ्यापैकी, अजूनही तिला गोष्टी म्हणजे या चार महिन्यापूर्वी अजूनही तिला काही गोष्टी माहीत नव्हत्या, कॉपीराईट किंवा व्हिडिओ अपलोडिंग वगैरे तिने सगळं माहिती केलं होतं, पण तिनेही कुणालाही विचारलं नाही. तिने तिनेही कदाचित ज्यांना ज्यांना होते त्यांना विचारलं असेल, तिलाही हेच अनुभव आले असतील की सगळेजण असेच बोलले असतील की आम्हाला माहीत नाही आहे म्हणून. माहिती असून मला हेच विशेष वाटतं की या लोकांचे एवढे सबस्क्रायबर आहेत, हे यूट्यूबमधून पैसे कमवतात आणि ते लोकं आपल्याला संक्षिप्त माहिती म्हणजे का पुरवत नाहीत, का सांगत नाहीत. फ्रेंड्स म्हणतात तुम्ही आपल्या सगळ्यांना हे क करता, मग त्यांना असं वाटतं की त्यांच्या व्हिडिओला आपण लाईक करावं, त्यांना फॉलो करावं, मग पण त्यांनी आपल्याला त्याच्याबद्दलची योग्य माहिती नाही सांगावी, का बरं असं लोकं विचार करत असतील? हा मग एक मोठा पडलेला प्रश्न आहे. आणि मी त्यामुळं म्हणेन की त्यामुळेच आपण मराठी माणसं मागं आहोत. आपल्याला फक्त एकमेकाला मागं खेचायचं आहे, बाकी काय एकमेकाबद्दल चांगलं व्हावं अशी आपली <clears throat> इच्छा नाही आहे कदाचित, कारण त्या अनुभवावरून तरी मी सांगते. त्यानंतर मी मनीषाला फोन करायला बऱ्यापैकी गोष्टी मला मनीषाने सांगितलेल्या आहेत की हे असं करायचं, ते तसं करायचं, यूट्यूबवर <clears throat> ही सारी माहिती घ्यायची. तिने स्वतः यूट्यूबचा तीन महिने अभ्यास केला आहे. अभ्यास म्हणजे कंटिन्यू ती व्हिडिओ बघायची. मी सांगेल तुम्हाला, आपण बघायचं म्हटलं ना स्प्रेडिंग ज्ञान आहे आणि आपलं मराठीतलं म्हणलं ना तर म्हणजे ते स्प्रेडिंग ज्ञान वगैरे उत्तर प्रदेशचं आहे वाटतं ते स्प्रेडिंग ज्ञान, त्यांचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये ते सगळी माहिती पुरवतात यूट्यूबसाठी किंवा इतर कुठल्याही सोशल मीडिया ॲपची ते माहिती ते पुरवतात. पण आपलं जर म्हणायला गेलं तर फडतडे म्हणून आहे कोणतरी, त्याचं नाव नाही मला माहिती, पण तुम्ही जर यूट्यूबला सर्च केलं तर त्याचेही भरपूर सारे व्हिडिओ आहेत. शेतकरी मुलगा आहे फडतडे म्हणून, पण मला त्याचं नाव नाही आठवत. त्याचे खूप छान छान व्हिडिओ, त्यांनी सगळी सविस्तर माहिती दिलेली आहे यूट्यूबबद्दल की तुम्ही त्याच्यामध्ये जाऊन माहिती घेऊ शकता आणि त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करून मराठी माणूस आपण पुढे जाऊ, <clears throat> मराठी माणसाला आपण पुढे जायला मदत करू शकतो. खूप छान छान व्हिडिओ त्यांनी बायोमध्ये टाकलेलं, मा म्हणजे आपण कुठला मोबाईल घ्यायला पाहिजे, स्टँड कुठलं पाहिजे, रिंग लाईट कुठली घेतली त्यांनी, त्यांनी स्पीकर कुठला घेतला आहे, सगळी सविस्तर माहिती त्याची त्याच्यामध्ये आहे. आता का काही समजतंय काही नाही समजत हे आपल्या आपल्या बुद्धिमत्तेचा प्रयत्न प्रश्न आहे. आपल्याला समजतंयच असं नाही. मलाही नवीन नवीन काही ते गोष्टी कळत नव्हत्या. इवन अजूनही काही काही छोट्या मोठ्या अडचणी आल्या ना तर मला पण त्यातलं काही एवढं कळत नाही. मग तेच असं एकमेकाला विचारण्यापेक्षा मी माझा पर्सनली अनुभव सांगते की मला कोणी माहिती सांगितली नाही. त्यानंतर विक्की टेंगळे, विक्की टेंगळे म्हणजे माझ्या आहे बऱ्यापैकी फोनवर वगैरे आमचं बोलणं असतं. आम्ही समक्ष एक दोन वेळाच भेटलेलो आहोत. त्याच्या बहिणीचं लग्न होतं त्यावेळेला आम्ही त्या हॉलवर गेलो होतो. शेजारीच आमच्या पाहुण्यांचं लग्न होतं आणि दुसऱ्या हॉलमध्ये, या शेजारच्या हॉलमधून त्या शेजारच्या हॉलमध्ये त्यांच्या एका बहिणीचं त्याच्या बहिणीचं लग्न होतं आणि आमच्या एका पाहुण्याचं लग्न होतं. मग आमचं लग्न अटेंड केल्यानंतर त्यांच्या लग्नात गेलो होतो आम्ही. ती आमची भेट. आणि एकदा इथं हडपसरला ते आले होते, त्यावेळेला घरी नाही येता मीच बाहेर जाऊन भेटले होते. त्यालाही विचारलं मी यूट्यूबबद्दल, तर <coughs> तो फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर खूप ॲक्टिव्ह आहे, पण इंस्टाग्रा यूट्यूबवरचं तो इतका काही ॲक्टिव्ह नाही आहे, म्हणजे नाही होत कामाने, शेतकरी आहे तोही, त्यामुळं त्यालाही इतकं काम, गाई म्हशी इतक्या सगळ्या गोष्टी आवरून शेत शेतीची सगळी कामं करून त्यालाही व्हिडिओ अपलोड करायला होत नाही, त्याला वेळ भेटत नाही. पण खूप छान त्यांचंही इंस्टाग्रामवर तुम्ही त्यांना पाहिलं असेल. त्याला बऱ्यापैकी मी विचारलं तर तोही त्यालाही यातलं माहीत नव्हतं, कारण मी बऱ्याच वेळा त्याचं, कारण तो खरा वाटला मला. कारण असं झालं की काही लोकं आपल्याला येत असलं तरी ते लोकं सांगत नाहीत, म्हणजे की आम्हाला माहीत नाही, डायरेक्ट म्हणतात मी ह्याच्याकडून करून घेतले, मी त्याच्याकडून करून घेतले, असं ते लोकं बोलू बोलतात. आता बऱ्याच साऱ्या <clears throat> इंस्टावर मैत्रिणी आहेत, त्यांना आपण <clears throat> just आपण विचारलं ना की हे असं करायचं, हा व्हिडिओ कसा करायचा, तुम्ही थोडक्यात सांगू शकता, तर ते असं म्हणणार की तू व्हिडिओ करून पाठव, मी त्याला एडिट करून पाठवते. मग तू एडिट करण्यापेक्षा तू मला सांग ना कसं करायचं. म्हणून एकमेकाला विचारत बसू नका, डायरेक्ट तुम्ही स्प्रेडिंग ज्ञान वगैरे. आणि तो फडतडे, मी फडतडे जर मला आता ह्याच्यामध्ये दिसलं व्हिडिओ अपलोड करायच्या आधी तर मी तुम्हाला नक्की त्याचं नाव सांगेल.
शेतकरी मुलगा आहे त्याच्याबद्दल, आणि तो तुम्हाला संक्षिप्त सगळी माहिती पुरवेल, सगळं सांगेल, व्हिडिओ अपलोड कसं करायचं, काय करायचं. मीही त्यांचं बघूनच शिकलेले आहे. विकीलाही इतकं काही माहिती नव्हतं, मी त्याला बऱ्यापैकी विचारलं तर त्यालाही याच्याबद्दल काही माहीत नव्हतं. इवन त्याला अजूनही बऱ्याच साऱ्या गोष्टी तो काय खूप शिकलेला आहे म्हणा, पण त्यात कदाचित तो इतकं लक्ष देत नसल्यामुळे त्याला ह्या गोष्टी माहीत नव्हत्या. त्यामुळे तोही विचारून विचारूनच करत होता आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी तोही मला विचारायचा, मीही त्याला विचारायचे. त्यामुळं त्याच्यावर ट्रस्ट ठेवू शकतो की तो खोटं बोलत नाही आहे. आणि त्याने पण बरेच त्याच्याकडून मी लोकांनी खूप शिकून घेतलं. सोशल मीडियातलं मी म्हटलं ना, आपल्या मराठी लोकांमधली बरीच सारी लोकं आहेत, एकमेकाकडून माहिती काढून घेतात. त्याला तर एकाने त्याच्याकडून सगळी माहिती बिहिती काढून घेतली आणि ज्याने समोरच्यानी त्याच्याकडं त्याच्याकडून माहिती करून घेतली होती ना, त्याने तर त्याला नंतर ह्याचे म्हणजे ह्याचे फॉलोअर्स थोडे कमी होते त्यावेळेला आणि त्यांचे वाढले ना, तर त्यांनी माहिती वगैरे काढून घेऊन नंतर ह्याला अनफॉलो करून टाकलं. ही आपली अशी लोकं आहेत, <laughs> अनफॉलो करतात एकमेकांना. तुम्ही किती मोठे झालात तरी आपल्याला काही फरक पडत नाही ना. तुम्ही कोट्याधीश होतो त्याच्याशी विषय नाही, तुमचे फॉलोअर्स मिलियनवर जाऊ द्या, पण दुसऱ्यांना त्याचा काही फरक नाही ना पडला ना. आपण अनफॉलो का करायचं? आणि खरं तर तो खोटं सांगत नाही, त्याच्याकडे स्क्रीनशॉ स्क्रीनशॉट आहेत आणि त्याला मेसेज केलेले दोन हजार एकवीस बावीस म्हणजे दोन हजार वीसमध्ये वगैरे त्याला मेसेज केलेले वगैरे त्यांनी मला सगळं दाखवलं. आजकाल जमाना स्क्रीन रेकॉर्डिंग आणि स्क्रीनशॉटचा जमाना आहे, त्यामुळं कोणालाही धोका देताना दहा वेळा विचार करा आणि फॉलो अनफॉलो करताना शंभर वेळा विचार करा, कारण आजकाल जमाना खूप बदललेला आहे, पहिल्यासारखं काही राहिलेलं नाही आहे. तर त्यांनी इतकं काही मला सांगितलेलं नाही आणि तोही इतका यूट्यूबर नाही आहे. पण जर तुम्ही असाल तर तुम्ही त्यालाही सबस्क्राईब करा त्याच्या चॅनललाही. खूप छान आहे जोडी त्यांची, चारूला मी पर्सनली भेटलेले आहे. पण बाकी मात्र नंतर मी कोणाला काही विचारलेलं नाही. त्या व्यक्तीने जे मला जो मला अनुभव दिला ना, त्याच्यानंतर मी कोणालाही काही विचारलं नाही. अरे एवढे चांगले असून म्हटलं सांगा नाही आपल्याला माहिती, डायरेक्ट म्हणते मी काय बघत नाही. आणि माझा आणि त्यांचा पर्सनली अनुभव एक आहे. विकीचा विकीला ज्या व्यक्तीने अनफॉलो केलं ना, तीच व्यक्ती मला म्हटली की आम्हाला माहीत नाही आहे काही ह्याच्याबद्दल, मी नाही काय करत ह्याच्याबद्दल. म्हणजे हे असं असतं आपलीच मराठी माणसं. आणि शायनिंग तर खूप अशी मारतात, कॅप्शनमध्ये थोडं भारी भारी लिहितात, आपण असं पुढं गेलं पाहिजे, एकमेकाला साथ दिली पाहिजे, याऊन केलं पाहिजे, त्याहून केलं पाहिजे. आणि ज्यावेळेला खरी खरी वेळ येते त्यावेळेला असं सांगतात की आम्हाला त्याच्याबद्दलची काही माहिती नाही. तर तुम्हाला कालच्या मला कालच्या मला आलेल्या मेसेजवरून मी सांगू शकते की आपण जर व्हिडिओ अपलोडिंगमध्ये तुम्हाला जर यूट्यूबमध्ये पुढे जायचं असेल तर कोणालाही चौकशा न करता तुम्ही सरळ एक महिनाभर जरी तुम्ही स्प्रेडिंग ज्ञान म्हणा, तो फडतडे आहे त्याच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, किंवा तुम्हाला सबस्क्राईब करायची इच्छा नसेल तर इव्हन बघा चॅनल कसा कसं तुम्हाला व्हिडिओ अपलोड करायचे, टायमिंग काय आहे, काय कसं आहे, ते मी तुम्हाला ते तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये. आणि माझं म्हणाल तर मी कसं करते हेही मी तुम्हाला एक दिवस व्हिडिओ पाठवेल. आता मी इतकी अशी काय सक्सेसफुल नाही आहे याच्यामध्ये, पण बऱ्यापैकी आहे असं मला तरी असं वाटतंय. मी जे आहे ना त्यात कायम खुश असते. आणि हो का, आयुष्यात सुरुवातीपासूनच इतकं स्ट्रगल केलं आहे ना की कुठल्याच गोष्टी सहजा सहज सहजासहजी आत्तापर्यंत मिळाल्या नाही. प्रत्येक गोष्टीत तितकाच संघर्ष केला. अगदी लहानपणी कपडे मिळवण्यासाठी एक फ्रॉकसाठी तीस चाळीस रुपयासाठी मी चार चार आठ आठ दिवस रडायचे. तर आता तर ही आपल्या जीवन आहे, त्यामुळं संसाराचा गाडा चालवायचा म्हटल्यावर सहजासहजी कुठल्या गोष्टी मिळत नाहीत. तसंच याच्यामध्येही हळूहळू संघर्ष करत करत आपण थोडं थोडं पुढं जाऊयात. लगेच आणि एकाच दिवशी मिळाली प्र ज्या जी प्रगती आपल्या फास्टमध्ये जे वरती जाती ना, आपल्याला नेती ना वरती, ती तितक्याच खाली आदळून आणते. त्यामुळे आपल्याला तदामादमाने आपण पुढं जाऊयात. कुणाला विचारत बसू नका. तुम्ही प्रॉपर यूट्यूबला सर्च करा, यूट्यूबवर सगळी माहिती तुम्हाला मिळून जाईल. कसे व्हिडिओ काढायचे, कसे अपलोड करायचे, कसं थंबनेल लावायचं, कसं काय करायचं, हे तुम्हाला माहिती यूट्यूब सगळे देईल. दुसऱ्यांच्या कोणाच्या नादाला लागू नका. आपली माणसं आपल्याला माहिती सांगत नाहीत, त्यामुळे कोणाच्या नादाला लागू नका. आणि कोणाला आपण मुळात विचारायला गेलं आणि त्यांनी सांगितलं नाही ना, आपल्याला खूप वाईट वाटतं मनाला. तर मला तरी वाईट वाटतं, त्यामुळं मी दुसऱ्यांचं नाही सांगू शकत. तुम्हाला वाईट वाटेल की नाही वाटेल, आणि कदा मलाही इतकं त्या त्याबद्दल माहीत नाही. पण मी तुम्हाला नक्कीच, तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की उद्याचा व्हिडिओ मी मी कसं अपलोड करते आणि मी व्हिडिओ कसं काढते याच्यावर काढू का, तर ते सांगितलं तर मी त्यावर नक्की उद्या व्हिडिओ बनवेल. आणि चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. राम राम, जय संताजी, बाय. चला.